पहिलं प्राधान्य जे ST कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देऊन, म्हणजे आणि काय मोठी पण गोष्ट नाही हो, म्हणजे ST कर्मचाऱ्यांना नाईट ड्युटी करतात, त्यांना सकाळी उठल्यानंतर म्हणजे त्यांना राहण्याची व्यवस्थित व्यवस्था, त्यांना गादी किंवा त्यांना उशा किंवा त्यांना बंक बेड, ह्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर त्यांना ब्रश करायला जागा उपलब्ध करून देणं, स्वच्छतागृह चांगलं उपलब्ध करून देणं, निदान थंडीच्या दिवसामध्ये गरम पाण्याची व्यवस्था करणं, हे तर प्राधान्य दिलंच पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा आता मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा स्ट्राईक झाला होता तेव्हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचे प्रश्न मी ऐकत होतो, त्या महिलांच्या डोळ्यातले अश्रू जेव्हा बघत होतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःख होत होतं की एवढं मोठं आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि आपण महाराष्ट्र राज्यामध्ये ST जी सेवा आहे ती चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर तो चुकीचं आहे. कारण ST सेवा ही शरीरातली रक्तवाहिनी आहे आणि आज ही ST सेवा तळागाळातल्या 1940ला चालू झालेली ही ST सेवा आहे. म्हणजे तळागाळातल्या ग्रामीण भागामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये पोचलेली ही ST सेवा आहे. ही सुरळीत करणाऱ्या आणि ती ST सेवेमध्ये योगदान देणारे ड्रायव्हर, कंडक्टर किंवा इतर काही कर्मचारी आहे त्यांना न्याय देण्याची भूमिका Pratap Sarnaikची पहिल्यांदा असेल आणि त्यांना न्याय देत असताना सर्वसामान्य प्रवाशांना कशी सुविधा मिळेल, त्यांना कसं चांगल्या प्रकारचं हे ST सेवा मिळू शकेल यासाठी मी प्राधान्य देणार आहे.
तुम्ही स्वतः ऑटो चालक होता, कधी विचार केला होता तेव्हा की परिवहन मंत्री बनेल
अहो, तुम्हाला ऑटो चालकपेक्षा पहिलं सांगतो, ऑटो चालक मी फार जुना होतो. मी आज नाही नाही अजून पुढचं जाऊन सांगतो, मंत्रालयामध्ये येताना मी पायरी चढली, आतापर्यंत आमदार म्हणून येत होतो पण मंत्री म्हणून जेव्हा पायरी चढली, तुमच्या माहिती करता सांगतो, मी ह्या मंत्रालयामध्ये वयाच्या 12व्या वर्षापासून अगरबत्ती आणि कॅलेंडर विकायला यायचो. म्हणजे मी दादरला जेव्हा शाळेमध्ये होतो, महापालिकेच्या शाळेमध्ये, तेव्हा शाळकरी विद्यार्थी म्हणून ह्या मंत्रालयामध्ये ह्या चौथ्या माळ्यावर, ह्या दुसऱ्या माळ्यावर, त्यावेळेस दुसऱ्या माळ्यावर अकाउंट सेंटर होतं, अकाउंट्स डिपार्टमेंट वगैरे होतं. तर मी भाग्यश्री नावाची अगरबत्ती होती जी दादरच्या आमच्या भवानीशंकर रोडमध्ये कीर्तिकर मार्केटमधनं आम्ही होलसेलने घ्यायचो आणि तिकडनं त्या होलसेलच्या अगरबत्त्याचे पॅकेट घेऊन इकडे यायचो. आणि जयंत साळगावकर जे माझ्या वडिलांचे मित्र होते, त्यावेळेस कालनिर्णय कॅलेंडरची निर्मिती झाली होती. कालनिर्णय कॅलेंडर 1 रुपया 30 पैशाला त्यावेळेस मिळायचं आणि मी मंत्रालयामध्ये येऊन जी छापील किंमत होती 1 रुपया 60 पैसे त्यांनी विकायचं, म्हणजे 30 पैसे प्रॉफिट मला व्हायचं. म्हणजे वयाच्या 12व्या 13व्या वर्षीसुद्धा मी दिवसाला 20 ते 25 रुपये कमवायचो आणि ते मंत्रालयामध्ये माझे फार मोठे ग्राहक असायचे त्यावेळेस.
म्हणजे
म्हणजे माझी सुरुवात ती तसं बघायला गेलं तर मंत्रालयामध्ये ह्या अशा दालनांमध्ये अगरबत्ती आणि कॅलेंडर विकले आणि नंतर मग 84-85 साली ऑटो रिक्षा वगैरे नंतर तो प्रकार. कारण नंतर काय झालं, हाफ पॅन्ट होती तोपर्यंत लोक घ्यायचे हो माझ्याकडनं सगळं अगरबत्ती आणि कॅलेंडर वगैरे, पण नंतर फुल पॅन्ट आली, मोठा झालो तर लोक मग जास्त करणार हा का नाही, म्हणून मग ऑटो चालवायला सुरुवात केली. त्यामुळे हा प्रवास माझा फार मोठा आहे आणि माझ्या जीवनातली ती सुरुवात आहे, त्यामुळे अजूनही ती प्रसंग आठवतात.
म्हणजे परिवहन विभागाच्या टॉप गिअरमध्ये.
त्यावेळेस त्यामुळे हे जुने दिवस आठवतात ते. आता बिचारे मी ज्यांच्या जे माझ्याकडनं अगरबत्त्या कालनिर्णय ते रिटायर होऊन बसले असतील घरी.
1 to 1.
हे झालं ना आता काय.
त्यामध्ये बदल्यांबाबत जो सगळ्यात संवेदनशील विषय असतो त्याबाबत तुम्ही काहीतरी निर्णय घेतलेला आहे ऑनलाईन करण्याचा, काय बोलणं झालं आणि इतर निर्णय काय झालेले?
परिवहन खात्यामध्ये प्रामुख्यानं RTO डिपार्टमेंटचा निर्णय तर ऑलरेडी बदल्यांचा ऑनलाईन झालाच होता, परंतु त्याचबरोबर MSRTC म्हणजे STच्या संदर्भातील ज्या बदल्यांचा जो निर्णय आहे तो सुद्धा ऑनलाईन करण्याचा आम्ही जो धोरणात्मक निर्णय घ्यावा लागतो तो आज घ्यायला मी सांगितलेला आहे. संबंधित सर्व अधिकारी होते आणि एखाद्या ड्रायव्हरला, कंडक्टरला किंवा कुणीही कर्मचारी जो असेल, खरोखरच त्याला गरज असेल त्या बदलीची तर त्याची पूर्तता आम्ही निश्चितपणे करू. परंतु कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींना घेऊन किंवा काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन माझी बदली ह्याच ठिकाणी करा, माझी बदली त्याच ठिकाणी करा, मी आज कामावर जाऊ शकत नाही, माझं पाठ दुखते, माझे पाय दुखतात, हात दुखतात, अशा प्रकारे राजकीय पक्षाच्या नेत्यांचा सगळ्यात जो दबाव असतो तो दबाव टाकून काही बदल्या होत असतात आणि त्यामुळे त्याचा फरक हा परिवहन सेवा चालवत असताना होत असतो. कारण नुकसानीचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात ST महामंडळाकडे आहे आणि ती ST सुस्थितीत आणण्यासाठी तो जो प्रेशर त्या ST महामंडळावर ते कमी करण्यासाठी आम्ही संपूर्ण बदल्या ह्या ऑनलाईन करण्याचा निर्णय घेण्याचं मी संबंधितांना आज सांगितलेलं आहे आणि ह्याच आठवड्यामध्ये त्याची अंमलबजावणी होईल असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं.
साहेब, जेव्हा दिवाकर रावते परिवहन मंत्री होते त्यावेळी जो परिवहन मंत्री तोच त्या परिवहन महामंडळाचा अध्यक्ष, हा नियम त्यांनी बनवला.
मुळात जो
हाच नियम आता होणार का? भरत गोगावले सध्या ST परिवहन महामंडळाचे अध्यक्ष.
नाही, हा निर्णय जो आहे तो पूर्णपणे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब घेतील. त्या बाबतीतला अजून माझी काही चर्चा झालेली नाही, परंतु लवकरच त्या बाबतीतला निर्णय आमचं सरकार घेईल.
वृद्धांना ST माफ, त्यानंतर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.